अण्णा आखल तिकडं.
बघा मित्रांनो, शेळ्या काढल्या दादांनी. पूर्ण गाडी टॉपच्या शेळ्या दादांनी काढलेल्या आहेत. पाचच शेळ्या काढल्या, पण एकदम अंगठ्या काढलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही.
नाद करा दादा, अशी वस्तू घेऊन करायचा.
ही अशी वस्तू करायची. हे दादा दोन तीनदा आपल्या चाळीसगावमध्ये आलेले मित्रांनो. भरपूरदा त्यांनी शेळ्या घेतलेल्या आहेत आणि घेताना क्वालिटीच घेता. वरणगावची दादा.
एक नंबर वस्तू आहे द्या.
बघा वस्तू. दादा, पूर्ण गावाचं नाव सांगा, कुठलं गाव तुमचं?
पिंपळगाव खुर्द, वरणगाव जवळ.
पिंपळगाव खुर्द, वरणगाव जवळ. बरोबर. कशा घेतल्या बकऱ्या?
21,000.
21,000ने. मित्रांनो, 21,000ने घेतल्या बकऱ्या. तुम्ही पाहू शकता. क्वालिटी आवडली का?
मग क्वालिटीवर पैसा आहे.
हां.
असं झाले, असंच घेऊन चालले ते.
हां. <laughs>
दादा पकडा एक मिनिट.
वस्तू नका दादा.
नाही, वस्तू एक नंबर आहे.
शाळी चांगली ना. म्हशी म्हशी 30-30 बत्तीस झाले बापाच्या बकऱ्या, आता काय करत नाही मग.
हे बघा ना, लय लागायची म्हशी, लय लागेली म्हैस. ही पण बघा,
वस्तू बी ना.
ही कलरची मस्त आहे.
अजून तर कच्च्या द्या 15 15
हे बघ, लागायच्या बाकी शाळी.
कच्चा आहे ना, हा ना.
20 दिवस.
हे बघ,
बरोबर. हे बघा, हे बघा.
ते थोडे 15 दिवस कच्चे आहे.
हा, बरोबर.
8-10 दिवसाची शेळ्या त्यांना.
दादा, जो दाम दिला दामनुसार क्वालिटी भेटली का? एक नंबर. चालतं, ठीक आहे. मित्रांनो, आता या तीनचा पण झाला सौदा.
हे ऑनलाईन दिले आकाश दादा.
हो,
अरे बघा शेळ्या बघा, एक नंबर क्वालिटी.
या बघा मित्रांनो, हे माप पण त्याच मापात गेलेलं आहे 21,000 प्रमाणे. तुम्ही पाहू शकता.
हे फक्त ऑनलाईन दिले आकाश दादा, त्याच्यामुळे आपण दिल्या.
हो, बरोबर.
हो, गिऱ्हाईक खुश राहायला पाहिजे. बघा शेळ्या बा, एकच नंबर म्हशी द्या.
या बघा, एक नंबर क्वालिटी पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हे व्हिडिओ कॉलवरती दाखवलेलं आहे.
हा नवऱ्या एक ना एकदम
बघा कसं माप आहे एकदम. त्यांनी सांगितलं होतं की दाम गेला चालेल, पण क्वालिटी द्या बुवा असं. मग त्यांना ही क्वालिटी काढून दिलेली आहे. ते दादा बोलले की दामचा विषय नाही म्हणे, फक्त आपल्याला क्वालिटी आवडली पाहिजे, म्हणून उंच पूर्ण माप काढून दिलेलं आहे.
काही काम नाही त्यांचा तो.
हे बघा,
काढेल अर्धा तिथूनच.
बघा.
आकाश फोटो काढायचा.
हो, घ्या, वरती मान करा. बघा मित्रांनो क्वालिटी. एक तुमचा शॉर्ट घेतो, त्याला फिरवा तुम्ही. मित्रांनो, गाडी आली आता. शिवाभाऊ आगोने व संतोष अण्णा आगोने यांच्यावाली कस्टमर आहेत गाडीजवळ आता. हे बघा, आता कस्टमर तुम्हाला पाहायला भेटतील.
गाडी बंद केली जरा.
चला, क्वालिटी बाबा भाऊ, क्वालिटी दाखवा. थोडी पुढे घ्यायला पाहिजे ना अण्णा गाडी. हे बघा, माप माप सापडला बाबाच्या हातात पहिलं.
मस्त बाबा, येऊ द्या सागर भाऊ. हे क्वालिटी हे बघा, शिंगडी बघा, हे म्हशी बघा, क्या बात आहे. काय टेन्शन नाही आहे, भरपूर माल आहे, घ्या घ्या. 70-75चं माप आहे, टेन्शन नाही.
ती लागल तेवढ्या लागल तेवढ्या बकऱ्या भारी भारी एकदम.
भारी भारी आहे.
दोन पाच बकऱ्या तुम्हाला लिंक फक्त गाडीत हलक्या.
आता आपण ते गेले ते खरेदीला. चला बघू द्या, पाय बघा बकरींचे, अडकू नका द्या. बघा बघा, बकऱ्या धरणं चालू आहे. ज्याला जे पटेल ती घ्या.
हे बघ क्वालिटी.
नाना भाई कितना कलाक लागे? 14.
हो तुला मागं.
येऊ द्या येऊ द्या. पाठी पण वाटतं. ये वस्तू हे बघा क्वालिटी. बाबांना द्या, बाबांना द्या. हे पण घ्या. बघा बुरी मस्त निघाली, तिकडे काढली बुरी, साईडला साईडला जोडा काढला मस्त. ज्याला द्यायला घ्यायचे त्यांनी 15 बांधून ठेवा, नंतर चेक करून घ्या. बाबा जास्त कमी बांधून ठेवा, नंतर चेक करा. आता बघा तुम्ही बकऱ्या बांधा. हे बघा,
बघा हो, आतमध्ये बघतोय.
हे तेलंगी घ्या.
ही बकरी धर, ती चांदरी बकरी धर, चांदरी. ही बी धर वाचा, ही बी धर.
बघा बकऱ्या धरून धरून ठेवा, धरून ठेवा.
धावण नाही का? हा, धावण आहे मध्ये जाईल धावण.
आता मध्ये दावणी एकच घेऊन दिल्या एवढ्या बकऱ्या. हे बघा,
धरा तिला.
हे क्वालिटी बाई, पकडलं पकडलं.
आराम झाले ते. ही बी धरा. अहो हे सकाळच्या लपटेल शेळ्या आहे दादा या. ही बी धरा.
हे बघा वस्तू आहे, घ्या बाबा, सापडले बाबाला वस्तू. फाटी पण दिसताय.
आणि तुम्ही पाठा जरा हो. पाडणार घराती पाठ.
उतरलं टोटल माल. कारण आता यांना 15 शेळ्या घ्यायच्या, तर त्यांना आता पट्टी बांधून दिलेली आहे. पट्टीमधून त्यांना पट्टीला त्या शेळ्या आता त्या निवडतील. जशी गाडी उतरली गाडीमधून त्यांनी पट्ट्या वगैरे बांधल्या, त्याच्यात आता त्यांना जी पसंत आहे जी नापसंत आहे ते येत आता आरामात ते बघतील. इकडे दादांनी बांधलेल्या आहेत, काही एका जणांमध्ये बांधलेल्या आहेत. सागर भाऊ कितीचं माप होतं?
माप.
67.
67. त्याच्यात जनलेल्या गाबणी काही पूर्ण असं आहे का?
नाही, पूर्ण गाभणी दोन तीन आहे दुधाच्या. त्यात ही बाई एक दुधाची, पण पिल्ल एक पण दिलेलं नाही.
नाही का? त्यांनी पिल्लं दिलेली नाही बा. बरोबर.
आणि तीन पाठी होत्या.
तीन पाटी होत्या. आता मित्र
हे बघा या, ही शेड लागणार हे बघा ही.
हां हां
अशा पाठी होती. ही एक आहे, ती बघा ती तिकडे आहे.
बरोबर.
आणि एक कबऱ्याकडे आहे.
मित्रांनो, ही शेळी बघा, केवढी क्वालिटीची शेळी आहे. पण आता कस्टमराची नजर असते. आता त्या दावणीमधून शेळी त्यांनी सोडली. शेळी लय क्वालिटीची.
अरे कसं नाही ऐका ना, काय करतो ऐका शिवाय आणखी दुसरं काय नाही, मग व्यवहार झाला नाही माहिती भारी माणसां जास्त 500 व्यवहार ते बकरी सोडून देतो.
बघा कवडी शेळी, फक्त भुकी हा शेळी मोठ्या मापाची.
भारी टाक. तुम्ही खरेदी केली नाही तुम्हाला भाऊ काय बोलला, मी काय बोलतो हे लक्ष दे तुम्ही.
हो अण्णा, एक काम करा. हो बाबा, 19.5.
नाही, धन्य त्याला म्हणतो धन काही काय साडे गेला तुम्ही.
हो अण्णा, 19.5 द्या दादा, द्या साडे. तुमच्या सौद्यामध्ये आज पहिल्यांदा बोलतोय मी बरं का
आले ना पहिल्या वस्तू
या पुढे या कोणा
मित्र.
खरेदी नाही.
अरे असू द्या ना.
बळी द्या. या लोक ते 22 आणि 23 हजार का आपण दिले फक्त.
अरे भाऊ, 16,000, 16 बकऱ्या द्या, 16 बकऱ्या द्या,
हा
फक्त.
16 बकऱ्या द्या.
हा ना खरेदी
द्या अण्णा, द्या 19.5 द्या, द्या
ते म्हणजे अंतर कुठे गेले? काही केले अंतर 22,000 कुठे गेले?
द्या हो अण्णा, हे द्या,
तुम्हाला खरेदी खरेदी 20 वेळा रे भाऊ.
तुम्ही 19ला मागते, तो 19.5 म्हणतो, 500 राहिलेला.
द्या 19.5 द्या सागर भाऊ, 19.5.
मी 7,500 रुपये भरून देतो, काही बोलू नको.
इथे का तुमच्या झालं आम्हाला काय तो भाऊ हे प्रेमाच्या प्रेमा नाताने याचं काय करता?
बरं
तो विषय 19 20 नाही काका द्या.
त्याला चढा राहिला असेल त्याने 20 21.
तुम्ही 100 का 20 तुम्ही म्हणा द्या.
मी 250 250 झालं नाही का, तो 20,000 रुपये पाहिजे तुम्हाला.
काय ठेवलं आला एवढ्या दूर कधी नव्हतं. पहिल्यांदा त्यांनी बी आणलं ते बी.
मित्रांनो, झाले आता हे
त्या कुठे गेला इकडे ना?
या काका पुढे या, उभं राहा.
19,750 का
या पुढे या, पुढे काढा इकडे.
700 का?
या पुढे ना भाऊ, तुम्ही पुढे या.
भाऊ, या पुढे. शिवा उभं राहायचं. तुम्ही या ना पुढे.
अहो या ना पुढे. चालेल काका तुम्ही असं आहे का?
या काका, या भाऊ.
पुढे
ते राजकारण मोठं आहे.
हे बघा, 3 3 6 3 9 12 15 16 शेळ्या काढलेल्या आहेत.
अण्णा.
भाऊ, गावाचं नाव सांगा.
लिंगदेव,
लिंगदेव, तालुका, जिल्हा संगमनेर,
अकोला, जिल्हा अहमदनगर.
आले नगर,
अहिल्यानगर. हां, सॉरी, जिल्हा बरोबर. हां
अहमदनगर आले नगर ना पडलं दादा.
ठीक आहे.
संबंध
कसं झाला? कसं कसं झाला?
16 शेळ्या दिल्या आकाश दादा, 1,750,000 रुपये.
1,750,000. ठीक आहे.
शेळ्या बघून घ्या, एकच नंबर क्वालिटी, लांब लचक क्वालिटी पण शेळी.
या ना पुढे काका तुम्ही इकडे येईल ना घ्या काय दादा पण ये मीन दाडा इकडे.
या काका या.
हा 100 गेलं जेवणच सोडून मात्र दुखणार आहे ना, बरोबर आहे का नाही?
त्यांना घ्या. असा फोटो घ्या आकाश दादा, तिकडून फोटो घ्या.
वय झालं त्यांचे आपण तेच दुखणार आहे.
या भाऊ इकडे या, इकडे.
काम सोडत नाही लोक म्हातारे वय
अहो आकाश दादा, एक फोटो काढा असा.
कसलं काय कामाचे
आता काय करायचं होतं त्यांना एवढ्या शेळ्या घ्यायची?
त्या जर तुम्ही आठ नाही भाऊ, ते ना 23 काल हा म्हणा फक्त ते काम नाही आपला बा मन मोकर.
इथं गावा नाही आहे ना पण.
मग गावांची म्हणा असं काही बघायला चेक करणं पण पण दूध सोडले.
नाही ते आमले तुम्हाला भरोसा राहते.
मग मी आता चेक करेन दादा बकऱ्या, मला भरोसा मी घरी जास्त जाईल नाही सांगतात ना का भाऊ. तुम्ही बकऱ्या घेतो, तुम्ही मला तुमच्याकडे बकऱ्या तुम्ही नवीन, तुम्ही त्या गोष्टी आला की ना.
नाही, नवीन नाही ते आमना शेत पण.
मग बकऱ्या सडक चेक करा, मग माझ्याकडे नाही बरं.
तुमचं वाटत फक्त आमले गावांना सांगेल.
हा गावाला काही टेन्शन नाही करा. चला बोला.
तुम्ही सांगते ना, तुम्ही कथा कथा चाय नाही आम्ही.
बस 200 तुम्हाला 50 23,000 रुपये.
नाही बघा.
द्या अण्णा, कसं म्हणले?
18,000 सांगा.
18 मागे 25 सांगितले.
काय कमी सांगा काय?
ठेपा द्या. त्यांनी काय एवढं मागितलं नाही,
नाही, बरोबर.
मी बी गलत नाही बोललो. बकरी हलके
लांबचं मागितलं त्यांनी.
आम्ही आमले तिथं बारा लागतो तिथे.
आकार त्या बकऱ्याने टाका, बकऱ्या मोठे आहे माप बारा परत ते मला 1800 टाक करते. मी काय करा मग 5 चिरतो ना पोरपाला रिटर्न लगेच वस्तू घेता ना असं तुम्ही झालं काय गणेश मग बरं बोला सर.
मग आम्ही महाराज माणूस इथे चारा पाणी पडत राहत का हो? नाही, बरोबर सांगितलं ना. आम्ही कथा कथा चायला काय कमी नाही.
मी बी कथा कथा बोललो तुमले, मी कथा कथा बोललो नाही तुमले बी.
ते तुम्ही इथलं सावट सांगा आमले. आणि फुल किंमत सांगली ना तुमच्या.
बरं 22 घे चला.
नाही, 22-23 करणार का तुम्ही?
बरं बोला बरं.
आम्ही बरोबर सांगितलं 18.
एक शब्द कोणताच नाही.
असं आहे का?
हो
मग 15 मिनिट चालू करायला लागला होता मग.
तुम्ही 10ला मागा ना, 10ला मागा, अडचण नाही ना, त्यांचं बोलू होणार आहे.
<laughs> आम्ही गरज सांगते ना तुमच्या काय.
हा
चला अण्णा, तुमच्याकडे पहिले झाले कस्टमर येऊन झाले ना?
हा बिंदायला पहिलं का 17 का 16, 17 का 18 बकरी दिली तुम्हाला?
अरे आगो बी गण येणार आमल्या असं. नाही हो, सोडा मला यायला.
16 16 दिली द्या. पाटा पाहिलं पाहिजे पाटा
द्या दादा, एक शब्द बोला आणि घ्या शेळ्या.
एक बकरी माप नाही गाडी आधी.
बरं बोला चला.
एक शब्द बोला आणि घ्या शेळ्या.
या 12 महिने तुमच्याकडे बनणार आहे
बकऱ्याली झाली माप नाही गाडी. नाही.
कसा मागे?
दादा. या बी
दादा 18 ना,
मी दिल त्या त्यांना
बनतील, या चालू गाडी, या कायच्या बुके
18 ना मागितलं.
त्यांना विचारणं काय भाव घेऊन गेलते ते.
बकरे आहेत, कायच्या बुके बकरे त्या.
30 बघ, 30,000 भेटा बघ मध्ये.
बरं चला, मी काय दाबू किती सावळ म्हणजे बोला 200 रुपये चला.
हा, म्हणजे मी तुम्ही सांगितलं 18,000 कितला पाहिजे तुम्ही आधी? 18 किती किंमत ना?
मग मी 25 सांगा, 23 सांगा, कुठे काय मग?
तुम्ही कितलं बी सांगा आधी, आम्ही कितलं सांगा.
बरं बोला नेमकं बोला.
आम्ही नेमानं बोलेच ना.
फेक बिक नाही करा असं लई मी फेक बिक तुम्ही नेमन ठेवा बोला, गलत नाही बोला.
आमने जेवढी कॅपॅसिटी होती तेवढं आम्ही बोल दिलं.
आम्ही गलत थोडं बोलणार.
बोला नेमन बोला, मी गलत नाही बोललोय, लक्षात घ्या.
मग आम्ही गलत मजा करणार काय मग?
तुम्हाला पैसा ऐका ना, मी 28 थोडी सांगतो तुम्हाला, 25 23 सांगून दिले चालतं.
बरोबर किंमत सांगली ना आम्ही तुला काय करत
पैसे तर परत दिवस मागणार, तसं काय अडचण नाही अण्णा. म्हणजे आता तुम्ही म्हणले अण्णा माग झाल्या, तुम्ही परत दाणे माग, काय अडचण नाही विषयी का हो?
माझं माग नाही, बरोबर आम्ही कसं आहे ना.
हा असं बोला.
तुम्ही नाही म्हणता का?
बरं बोला, एकच बोलू का?
हा.
21,000 रुपये द्यायचे फायनल. चला हा मग काय हे असं आहे, मी 3,000 उतरून तुम्ही 500 उतरवले.
बस. 18.5 करा चला. बरोबर आहे.
जाऊ द्या अण्णा, एक काम करा,
मग तुम्ही 30 मिनिट सुरुवात करता मागे म्हणे.
नाही नाही पाय मला मी जेव्हा मी टेपर बोलला मावशी दादा, मला फेक चालत नाही.
बरोबर सांगा.
18.5 मागा. मी काय अण्णा, हा बस मी तेच बोला
19
नाही 19 नाही
तू.
ठोका, जाऊ दे, ठोका ठोका, मोकळ्या
द्या द्या अण्णा,
चालेल बरोबर तुला
मनानं ठोका.
द्या अण्णा, दादा द्या.
हलकी शेणी दादा आकाश भाऊ, तुम्ही वस्तू आहे ना
हो अण्णा द्या,
त्या वस्तू लढाय तो म्हशी द्या.
बकऱ्या कोणत्या काढल्या त्यांनी, तुम्ही खाल्ली बा बकऱ्या हलके थोडी द्या
अण्णा द्या.
एवढा
माप आहे ना, 20,000 द्या खाल्ले एक तीन द्या, आता काय करता बरं?
बाप हे आलं दुसऱ्यांदा तुमच्या नावावर कस्टमर तुमच्या पाशी.
हो आणा पण वस्तू बी ना असू काही नाही
आता मी पण एकोणाच बोलणार होतो, पण कसं आहे तुमच्या स्वतः एवढं बोलता येत नाही म्हणून.
त्यांनी एक तरी हलकी काढली का त्याच्यामध्ये आकाश दादा?
का तुम्ही त्यांनी नंतर धरल्यावर तुम्ही गाडीत सगळ्यांनी धरलंय बकऱ्या,
हलकी मग भारी पण.
त्यांनी पहिल्या दुसऱ्या वगैरे धरले, नंतर या दुसऱ्या धरल्या.
असं नाही वर त्यांनी छाटल्या
भाऊ धन धन जाऊ द्या, घेऊ द्या. त्यांना जे पटलं ते घेतलं. द्या अण्णा, एकोणाचे मन मोकळे द्या
आम्ही काय म्हणले लागले बाबा, काय करता, बरोबर आहे.
हा मग चला बोला 21 21 फायनल चालता
अण्णा, द्या.
एक ते करणार का तुम्ही? आम्ही फुल कॅबेज सांगितलं.
21 गेला तर बोललो तुम्हाला, आता 25 कोट होते.
नाही, ते 25 26 13.
मग दोन वेळा उतरवून तुम्ही पाच पाचशे चढ राहिले.
द्या ना, द्या.
द्यायचे ना टाइमचा माणूस आहे.
द्या.
आता मागच्या वेळेस दिल्या बकऱ्या, आता यंदा आहे.
19 सांगून दिलं घ्या.
मागच्या वर्षी पण त्यांनी म्हणजे असा दोन दोन शब्दात व्यवहार
हा.
नाही, आता पण पहिला टप्पा 18 दिला त्यांनी, 18.5 ते बोलले, 500 भाव वाढवले इकडने.
झाला होता. हा.
काय झालं?
19 मागितले.
21 सांगून दिलं त्यांना.
ते काय म्हणते?
त्यांचं फायनल.
अहो, तुमची बकरी बाहेर गेली ती वाटत तुमची बकरी आता जरा तिकडे.
का काय आला?
त्यांना 19 जाऊ द्या.
अहो, का रे, 19 नाही द्या, जाऊ द्या, द्या पैसे द्या.
हा ना, द्या.
घ्या घ्या हो, तुम्हाला काय अडचण नाही, घ्या.
जाऊ दे.
घ्या हो, घ्या ना.
द्या ना, द्या ना.
नाही नाही, बरोबर आहे. आम्ही 8.5 एकोणीस करते ना, आम्ही
पिक्चर काही शेंडी पडा.
जाऊ द्या अण्णा, दुसऱ्या द्या आता मोकळ्या मनात आता.
बरोबर चला.
अण्णा, दुसरा 19,000 रुपये त्यांना.
दुसऱ्या टायमाला
हा, 19 प्रमाणे दिले.
मागच्या वर्षी बी दिले त्याला 5,000 रुपये दिले, पाटा पाटा
कुठलं गाव?
शेवगे.
पाहिजे पाहिजे.
शेवगे, पारोळा तालुका. 19 प्रमाणे. ठीक आहे. या बघा 19.
येड्या गाडी भरतील ना.
हा, खाऊ दे ना दोन घास.
येऊ का मी? मी येऊ का म्हणतो?
वापरतो वाटतो तू.
त्या बकऱ्या पुरे जमा करायची शाळेला चला.
अण्णा. मी येऊ का?
या बघा मित्रांनो, 19 प्रमाणे यांनी जवानीच्या काढल्या सगळ्या.
राम ना बकरे.
हे सुधारा, हे सुधारा. तसं नाही हो, पहिले एक जण मान आणि मागचे पाय एक जण धरा.
दोघी
मागचे पाय एका जण धरा, दोघी पाय, आणि पुढची मान
मांदर तू.
वरती लागेल ना बकरीला बत्ता.
मुंडीला हात लावा नाही एक आणि छातीला लावा नाही एक.
हा, बत्ता लागला बकरीला. हे बघा, गेल्या यांच्या 5 बकऱ्या. मित्रांनो बघा, 5 शेळ्या आहेत. या 5 शेळ्यांचा सौदा आहे. या शेळ्या एकदम गाडीचं नाक आहे बघा,
म्हशी द्या म्हशी.
पाहू शकता तुम्ही.
30,000 बकरे, 30,000 रुपये बकऱ्या आमच्या व्यापारी इकल्या नगर जिथं आमच्याकडून घेऊन नाही.
बघा मित्रांनो, बुक्या बकऱ्या आहेत. तुरीची फोतरे म्हणजे कुट्टी तुरीची.
म्हणजे आपण तोर ठोकतो ना, ते मशीन नाही काढलेले आपण.
हा, ती नाही, या हाताने टोकले.
हे हाताने मजुरीतून आपण ठोकून घेतले हाताने चांगले.
बरोबर. बघा किती आवडीने खाताय बुक्या शेळ्या, एकदम आवडीने खाताय. आता सुका चारा खातील ना तर पाणी पण पितील ते.
ते आपण मशनीत काढली ना, मग त्याच्यात दाड्या दाड्या काढायचा.
मशीनमध्ये का?
मग हा, मग त्याच्यामुळे ते काही शेळ्या खात नाही.
बरोबर. या हाताने टोकलेली
ते हाताने ठोकलेले राहिले म्हणजे खायला वगैरे एकदम.
आपण
येऊ दे.
वरणगाव चालले मित्रांनो. या
आज तिचे बच्चे आकाश दादा निसते नाद करते का काय वस्तू म्हैस.
एक नंबर. एक नंबर शेळ्यात हे उचलले जात नाही सागर बोकंड सुद्धा, एवढी जड आहे ती.
आहे सर, मग काय ऊस टाके असतील.
तेच ना. तर मित्रांनो, या टोटल शेळ्यांचा सौदा झाला. किती शेळ्या या? 15 शेळ्या. हे बघा 15, तो एक लॉट दिला 16चा, हा 15चा. हे बघा, त्या 16 दिल्यानंतर या 15 दिलेल्या आहेत. दादा, कुठलं गाव?
बंगला.
शिवर बंगला. कशा घेतल्या?
18,000 रुपये.
18,000 रुपये. मित्रांनो, 18,000 रुपयाने शेळ्या घेतलेल्या आहे. क्वालिटी बघा एकदा, सगळ्या तोल्या शेळ्या घेतलेल्या भाऊने. हे बघा.
हे व्यापारी आकाश दादा, हे 2 रुपये कमा म्हणून या दिले आपण.
हो हो, बरोबर बरोबर. बघा क्वालिटी एकदा बघा, चेहरापट्टी पण दाखवतो. 18,000 रुपयाने शेळ्या दिलेल्या आहेत.
शिंगडा पकडून घ्या.
हो, हे बघा चेहरापट्टी बघा, शिंगडी बघा, हे बघा
पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या.
पहिलं दुसरं तिसरं. हे बघा पाठ बघा चेहरापट्टीच्या.
एक नंबर क्वालिटी.
हे बघा पहिल्यामध्ये, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. टोटल 15चा सौदा आहे.
हो.
गाडी टाकून
18,000 प्रमाणे सौदा झालेला आहे मित्रांनो.
ए मोरे.
मित्रांनो, आपण आता शेळ्या
नाही का भाड्या बारा ना चक्कर मारायला लागतं बाबा.
18,000 प्रमाणे 15 शेळ्या दिलेल्या आहे मित्रांनो.
ये ना माग नंतर टाका.
अरे अरे,
चढा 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 चढा. अरे भाऊ, तुम्ही टाका दोन जण परा, मी आणतो बघा.
पुढे
पुढे घे थोडी, पुढे घे. जाऊ द्या परा.
कुठं नाही रे घागरा.
सहा झाल्या बाबा, सात काही सात झाली.
किती झाल्या?
एक 10, ही धरून 10, ही 10.
9 झाल्या. हे दहावी,
हा, टाका टाका टाका.
10, हे 12 का 13, 14 आणि ती 15. अशा मित्रांनो 15 शेळ्या चालल्या या शिवर बंगला.
15-20 शेळ्या भरताना मला थकतं एवढ्या गाडीमध्ये 70-75 शेळी भरणं.
ओके का ते काही.
हा, हे बघा पाठी टोटल मित्रांनो आता जवळपास ही 30-35 शेळी तर तुम्हाला दिसते. बाबू किती होतं टोटल आता मागच्या पुढच्या सगळं?
हो, बोला ना आकाश. टोटल सगळ्या 80 होत्या आकाश दादा.
बरं, म्हणजे मागच्या गाडीच्या काही होत्या, या गाडीच्या जवळपास
हो, 45 विकल्या आपण, या 35 उरल्या पाठी धरून.
पाठी धरू ना 45.
हो, या पाच पाठी होत्या, ते मापात आपण धरून या इथं धरून तुम्हाला सांगतोय.
हां बरोबर.
हो, या पाच पाठी आल्या होत्या.
45मधून आज आपण वरणगावला हाईस्ट आकडा फुटला आणि तो तुम्ही ऑनलाईन त्या बाकी दिल्या.
हो हो, तीन दिल्या ऑनलाईन.
बरोबर, त्या दोघी म्हणजे त्या अशा 8 शेळ्या आपण 21 प्रमाण दिल्या.
हो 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 हो, यांना दिल्या आपण या दादा या
बरोबर. आता हे दादा बसले इथे 15 शेळ्या त्यांना, यांना 15 दिल्या, 16 घेतल्या.
16 16 16. हो
बरोबर, या दादांनी 16 घेतल्या 1.75 प्रमाणे.
हो,
बरोबर. त्याच्यानंतर अजून 15 आपण दिल्या त्या त्यांना 18 प्रमाण.
या 18,000 आपण तुमच्या समोर आता व्हिडिओज काढला आपण.
बरोबर, त्या दिल्या.
हो,
आणि अजून 15
आणि त्या परत तेच पारोळ्यावाले होते, ते पारोळ्याच्या पुढचे, त्यांना 5 दिल्या, परत वरणगावल्यांना 5 दिल्या, त्या 10.
त्यांना 5 दिला. हो हा, ते धरल्या आपण, ते धरल्या.
हो
बरोबर. असे टोटल मित्रांनो जवळपास 40-45 शेळी विकलेली आहे तुमच्यासमोर.
हो,
जबरदस्त विक्री केलेला आहे. क्वालिटी मस्त होती. अजून पण क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल इकडे.
हे बा ना गोंडी,
हो
हे का आपण शेळी तोलावर शेळी, ही बी गाभण.
हो ना, हो ना, बरोबर. हो,
ही दुधाची शेळी आता,
ही दुधाची. हां
ही गाभण पाडी, ही दुधाची.
हो, दुधाची आहे ती.
हो,
ही बघा, ही गाभण इकडे बघा, ही गाभण इकडे.
ये बा, ही गाभण,
हां, तर
ही फुली बी गाभण,
टोटल मित्रांनो अजून 30-35 शेळी आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा.
पण गाभण आहे.
तुम्हाला भाव तर समजलाच काय भाव पडला. इकडची उचकायची दादा, इकडची उचका ना. हे बघा गाभण, तुम्हाला भाव तर समजलाच काय भाव फुटला.
मी काय म्हणतोय, त्याला मी बोला,
हो, कच्ची आहे ती.
तुमची करायचं म्हणजे 28 30,000 किंमत सांगा, ते काम नाही.
ये बा, ही बी
हे बघा अजून क्वालिटी शेळी.
आता यावर काही फटके तुमची
काय शेळ्या अजून शिल्लक 10-15 शेळ्या एकदम चांगल्या आहेत तिथं काय.
हे बघा केवढं मोठं माप आहे. हा ना,
हो, 15 शेळ्या चांगल्या आहेत तिथं.
15 शेळ्या टॉपच्या निघते.
काही सांगा तर मग वरून खाली मजा नाही.
टोटल मित्रांनो झाल्या आज 40-45 शेळींचा विक्रा. 15 15 30 त्याच झाल्या, 5 5 10 त्या झाल्या, 40 झाल्या आणि त्या 3 43 शेळींचा विक्रा हा 44 शेळींचा यांचे 16 होते त्यांची
44. हो,
44 शेळींचा विक्रा झालेला आहे. ठीक आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क साधा यांच्याशी.
हे बा पाठी पा, हे अजून माप शिल्लक आहे.
बरोबर.
पा क्वालिटी पक्क्या गाप ना,
हो बघा चेहरा पट्टीचा आहे मित्रांनो, एकदम शिंगडी वगैरे बघा.
चांगल्या शेळ्या.
अजून अशा जवळपास 10-15 शेळ्या मित्रांनो चांगल्या निघतील टॉपच्या. ठीक आहे, चालतंय. तर मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर संपर्क साधा.
काय म्हणे जादा.